आज सतरा सप्टेंबर आहे. आपण आपण मराठवाडा मुक्ती संग्राम दिन साजरा करीत आहोत. भारत देश पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी स्वातंत्र्य झाला, पण मराठवाडा निजामातच राहिला. निजाम मराठवाडा संग्राम दिनाच्या हार्दिक खूप खूप शुभेच्छा. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Good morning, teachers and my friends. Today I will speak uh, about Marathwada. We celebrate seven, seventeen September every year. On this day, nineteen forty-eight, Marathwada became free.
सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव स्वरा तुकाराम कारके. आज सतरा सप्टेंबर आहे. आपण मराठवाडा मुक्ती संग्राम.
पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी आपला भारत देश निजाम गुलामगिरीतून मुक्त झाला, पण मराठवाडा.
सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी आपला मराठवाडा निजामाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या मराठवाड्यावर निजाम संस्था राज्य करीत होते. त्यांचा अन्याय आपली जनता सहन करीत होती. या अन्यायाविरुद्ध स्वामी रामानंद तीर्थ यांच्या, परंतु निजाम शरण आला नाही, म्हणून सरदार वल्लभभाई पटेल यांनी तेरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी पोलीस कारवाई सुरू केली. सतरा सप्टेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी निजाम शरण आला. मराठवाडा स्वतंत्र झाला. तेव्हापासून सतरा सप्टेंबर हा दिवस मराठवाडा मुक्ती संग्राम दिन म्हणून साजरा केला जातो. एवढे बोलून थोर संतांचा येथे निवारा, त्यात निजामाचा बसला डेरा. थोर संतांचा येथे निवारा, त्यात निजामाचा बसला डेरा. क्रांतीची ही धगधगीची ज्वाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला. क्रांतीची ही धगधगीची ज्वाला, मराठवाडा सोडून निजाम पळाला. अशा संपत्तीने मराठवाड्याचा मला आहे अभिमान, मला आहे म- अभिमान, म्हणून तर गाते मी मराठवाड्याचे गुणगान, म्हणून तर मी गाते मराठवाड्याचे गुणगान.
सर्वप्रथम सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मराठवाडा आमचाच महान, मराठवाडा आमचाच मान, मराठवाडा आमचा तेवढाच स्वाभिमान, मराठवाडा आमचा तेवढाच स्वाभिमान. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.